बोलूयात पुढच्या बातमीकडे. निवडणुकीचा एसटी सेवेवर देखील परिणाम होणार आहे. लांब पल्ल्याच्या आणि स्थानिक फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. मतदान यंत्र आणि कर्मचारी ने आण करण्यासाठी एसटीचा वापर केला जातोय. विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान यंत्र आणि निवडणूक कर्मचाऱ्यांची ने आण करण्यासाठी ST Buses अधिग्रहित करण्यात आल्यामुळे आज आणि उद्या म्हणजेच 19 आणि 20 नोव्हेंबर रोजी एसटी सेवेवर परिणाम होणार आहे. रायगड जिल्ह्यामध्ये 8 आगारातील 310 पैकी 267 लालपरी बसेस या कामामध्ये वापरल्या जाणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजेश, अगदी उद्यावरती आता निवडणूक येऊन ठेपलेली आहे, मतदान येऊन ठेपलेलं आहे. आता याचा परिणाम जो आहे तो एसटी बसेसवर देखील होतोय, कारण या निवडणुकीच्या कामासाठी ST Buses वापरण्यात आलेल्या आहेत. काय अधिकची माहिती?
जान्हवी, निश्चितच उद्या जो आहे तो विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे आणि त्याची तयारी जी आहे ती आजपासूनच सुरुवात झालेली आहे. एकंदरीत रायगड जिल्ह्याचा विचार केला तर 7 मतदारसंघ येतात आणि या 7 मतदारसंघाच्या प्रत्येक मतदान केंद्रावरती जी यंत्रणा आहे ती पोहोचवण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांना ये जा करण्यासाठी सर्रास जो आहे तो एसटीचा वापर केला जातो. आणि एकंदरीत रायगड जिल्ह्यातील ज्या वेगवेगळे आगार आहेत त्याच्यातल्या 310 ST buses पैकी 268 ST बसेसचा वापर जो आहे तो या प्रक्रियेत होणार आहे. आणि त्यामुळे आज आणि उद्या अर्थात 19 आणि 20 नोव्हेंबर रोजी ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या असतील किंवा स्थानिक फेऱ्या असतील त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत या प्रक्रियेत लागणारी जी वाहतूक सेवा आहे ती एसटीच्या माध्यमातून सुरू राहणार आहे आणि त्यामुळे या प्रक्रियेमुळे जो आहे तो एसटी बसेसवर परिणाम झाल्याचं दिसून येत आहे.
अगदीच, मात्र या एसटी बसेसच्या वाहतूक फेऱ्या ज्या आहेत त्या रद्द करण्यामुळे एकंदरच प्रवाशांना त्याचा काही फटका बसणार आहे का?
आणि निश्चितच जाणीव पाहायला गेलं तर रायगड हा खेड्यापाड्याच्या गाव असणारा जिल्हा आहे आणि त्यामुळे गावागावात जाणाऱ्या ज्या ST buses आहेत त्या रद्द केल्याने याचा त्रास जो आहे, फटका जो आहे तो स्थानिक प्रवाशांना बसल्याचं दिसून येत आहे.
जी जी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.